नमस्कार मंडळी, चला आज आपण निघूया महाराष्ट्राच्या वन्यजीव विश्वाच्या एका व्हर्च्युअल सफारीवर. हो, आपण फिरणार आहोत राज्याच्या काही एकदम खास आणि वेगवेगळ्या अभयारण्यांमधून, जी आपल्या नैसर्गिक वारशाची खरी ओळख आहेत. मग तयार आहात ना? चला सुरू करूया. तर आपली ही सफारी जाणार आहे महाराष्ट्राच्या दोन एकमेकांपेक्षा खूप वेगळ्या भागांमधून. बघा, एका बाजूला आहे निळाशार समुद्रकिनारा लाभलेला आपला कोकण विभाग आणि दुसऱ्या बाजूला सह्याद्रीच्या कुशीत वसलेला पुणे विभाग. साहजिकच दोन्ही ठिकाणचं वन्यजीवन, तिथले प्राणी, पक्षी हे सगळंच खूप वेगळं आणि पाहण्यासारखं आहे. आता ही जी सफर आहे ती फक्त निसर्गप्रेमींसाठी नाहीये बरं का. जे M P S C, U P S C, forest किंवा पोलीस भरतीची तयारी करतायत त्यांच्यासाठी तर ही माहिती खूपच कामाची आहे, कारण यावर आधारित प्रश्न थेट परीक्षेत विचारले जातात. त्यामुळे प्रत्येक मुद्दा नीट लक्षात ठेवणं महत्त्वाचं ठरू शकतं. चला तर मग आपल्या सफारीचा पहिला भाग सुरू करूया. आपण निघालो आहोत कोकण किनारपट्टीच्या दिशेने, जिथे समुद्र आणि जंगल यांचा एक अद्भुत मिलाप अनुभवायला मिळतो. हा बघा कोकण विभागाचा नकाशा. हा नकाशाच सांगतो की इथली नैसर्गिक विविधता किती जबरदस्त आहे. आपण अगदी दक्षिणेच्या सिंधुदुर्गापासून सुरुवात करून थेट उत्तरेच्या पालघरपर्यंत जाणार आहोत. आणि विश्वास ठेवा, प्रत्येक जिल्ह्यात निसर्गाचं एक वेगळंच रूप दडलेलं आहे. आणि या प्रवासाची सुरुवातच एका खूप खास ठिकाणापासून होते, मालवण सागरी अभयारण्य. याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय, तर हे महाराष्ट्रातलं एकमेव, हो फक्त एकच सागरी अभयारण्य आहे. म्हणजे इथे डॉल्फिन, रंगीबेरंगी प्रवाळ आणि समुद्राखालच्या असंख्य जीवांचं संरक्षण केलं जातं. जणू काही समुद्राच्या आतलं एक वेगळंच जग. मालवणमधनं आता आपण थोडं उत्तरेकडे येऊया, ठाणे जिल्ह्यामध्ये. इथे आहे तानसा वन्यजीव अभयारण्य आणि हे ठिकाण ओळखलं जातं ते वाघांसाठी. हे वाघांचे एक महत्त्वाचं घर आहे. इथलं जे जंगल आहे, जी परिस्थिती आहे, ती वाघांना जगण्यासाठी खूप पोषक आहे. फ्लेमिंगोंसाठी एक चैतन्यमय अभयारण्य हे वर्णन आहे ठाणे खाडी फ्लेमिंगो अभयारण्याचं. आणि गंमत म्हणजे मुंबईसारख्या मोठ्या शहराच्या अगदी जवळ हजारो गुलाबी फ्लेमिंगो, रोहित पक्षी ज्यांना आपण म्हणतो, ते स्थलांतर करून येतात आणि ते दृश्य अक्षरशः डोळ्याचं पारणं फेडणारं असतं. आता जाऊया रायगड जिल्ह्याकडे. इथे तर एकाच जिल्ह्यात जणू काही अभयारण्यांची तिहेरी मेजवानीच आहे. पहिलं कर्नाळा, पक्षीप्रेमींसाठी तर ही जागा म्हणजे स्वर्गच. दुसरा फणसाळ, इथली वनस्पती आणि प्राण्यांची विविधता वाखाणण्याजोगी आहे. आणि तिसरं सुधागड, जे ट्रेकर्स आणि निसर्ग वेड्यांमध्ये खूपच फेमस आहे.
आणि आपल्या कोकण सफारीचा शेवटचा टप्पा येतो पालघर जिल्ह्यात. इथे आपल्याला भेटतं तुंगारेश्वरसारखं घनदाट जंगल आणि जैवविविधतेने भरलेलं अभयारण्य. या सगळ्यावरून एक गोष्ट तर नक्कीच लक्षात येते की कोकण किनारपट्टीचा कानाकोपरा वन्यजीवांनी किती समृद्ध आहे.
ओके, तर आता कोकणचा समुद्रकिनारा मागे सोडून आपण चढणार आहोत सह्याद्रीच्या उंच पठारावर. आपल्या सफारीचा दुसरा भाग सुरू होतोय पुणे विभागात.
आता आपण आलो आहोत पुणे विभागात. इथे आताच लक्षात येतं की सगळंच चित्र बदललंय. इथली भौगोलिक रचना पूर्णपणे वेगळी आहे. हवामान, झाडं झुडपं, प्राणी सगळं काही कोकणापेक्षा वेगळं. घनदाट जंगलं, खोल दऱ्या आणि मोठी मोठी पठारं, हे सगळं इथल्या वन्यजीवांसाठी एक उत्तम घर बनलं आहे. आणि पुण्याची सुरुवातच किती खास आहे बघा. इथे आहे भीमाशंकर अभयारण्य. हे महत्वाचं का? कारण इथे आपला राज्यप्राणी शेकरू म्हणजेच जायंट स्क्विरल आरामात बागडताना दिसतो. आणि त्याच्या जोडीला आहे ताम्हिणी अभयारण्य, जे ओळखलं जातं तिथल्या घनदाट जंगलांसाठी आणि खास करून पावसाळ्यातल्या त्या अप्रतिम धबधब्यांसाठी. पुण्यामध्येच आणखी एक छोटंसं पण महत्वाचं ठिकाण आहे, मयुरेश्वर अभयारण्य. आणि इथले मुख्य स्टार्स कोण आहेत माहितीये? एक तर आपला राष्ट्रीय पक्षी डौलदार मोर आणि दुसरा म्हणजे चपडचिंकारा. जरी हे अभयारण्य लहान असलं तरी या दोघांच्या संरक्षणासाठी याचं महत्त्व खूप मोठं आहे.
आता बोलूया वाघांच्या प्रदेशाबद्दल. पुणे विभागातले सातारा आणि कोल्हापूर हे दोन्ही जिल्हे वाघांसाठी खूप महत्वाचे आहेत. साताऱ्यातलं कोयना अभयारण्य हे वाघ आणि तिथल्या घनदाट जंगलासाठी ओळखलं जातं, तर कोल्हापूरचं राधानगरी अभयारण्य ते प्रसिद्ध आहे ते मुख्यत्वे गव्यांसाठी म्हणजे बायसनसाठी, पण तिथे वाघांचाही वावर आहे.
आपल्या सफारीतला एक खूप महत्वाचा आणि तितकाच संवेदनशील थांबा आहे सोलापूर जिल्ह्यात माळढोक अभयारण्य. माळढोक हा पक्षी आज अत्यंत दुर्मिळ आणि संकटग्रस्त आहे आणि त्याचं अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी हे अभयारण्य आपलं सर्वस्व पणाला लावून काम करतंय. खरंच या पक्षाला वाचवण्यासाठी या जागेची भूमिका खूप मोठी आहे.
आणि आता एक अशी माहिती जी ऐकून कदाचित आश्चर्य वाटेल. सांगली जिल्ह्यातलं सागरेश्वर अभयारण्य हे पूर्णपणे मानवनिर्मित आहे. हो, हे खरंय. एकेकाळी जी जागा पूर्ण उजाड होती तिथे लोकांनी एकत्र येऊन झाडं लावली, प्राण्यांना आश्रय दिला आणि एक नवं जंगल उभं केलं. निसर्ग संवर्धनाचं ह्यापेक्षा उत्तम उदाहरण दुसरं कोणतं असू शकतं?
तर या व्हर्च्युअल सफारीतून एक गोष्ट तर स्पष्ट झाली की आपला महाराष्ट्र खरंच किती अविश्वसनीय विविधतेने भरलेला आहे. चला, जाता जाता या सफारीतले काही महत्वाचे मुद्दे पुन्हा एकदा थोडक्यात बघूया. हे बघा, या टेबलमध्ये दोन्ही विभागांची तुलना किती छान केली आहे. कोकण म्हटलं की डोळ्यासमोर येतात सागरी जीव, वाघ आणि फ्लेमिंगो. तर पुणे विभाग म्हटलं की आठवतात पठारावरचे वाघ, मोठे गवे आणि दुर्मिळ माळढोक पक्षी. म्हणजे बघा, वाघ दोन्हीकडे आहेत, पण बाकीची जी खासियत आहे ती दोन्ही प्रदेशांची अगदी वेगळी आहे.
तर आपली ही सफारी इथे संपते, पण जाता जाता एक महत्वाचा प्रश्न मागे उरतो. आज आपण पाहतोय वाढतं शहरीकरण, हवामानातले बदल अशी कित्येक तरी आव्हानं या अभयारण्यांसमोर उभी आहेत. मग अशा परिस्थितीत आपण हा जो नैसर्गिक खजिना आहे, ही जी जैवविविधता आहे, ती येणाऱ्या पिढ्यांसाठी कशी जपणार, हा विचार करणं आता खरंच खूप गरजेचं झालंय.